वळी गोल गोल. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओत बघलास की तुम्ही संदीप पुजारी बुवांका काजी देताना, आणि ही व्हिडिओ असा आपली ती म्हणजेच होळी तोडूची. आमच्या वाडीची होळी तोडूक आता आम्ही चाललाव आणि ती होळी तोडूची मजा ती मी तुमका व्हिडिओतनं दाखवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता आम्ही लाव होळी शोधूसाठी. वाडीतली मंडळी खालती जमलेली असा, शेडचा काम चालू असल्यामुळे इथे सगळी असा. आणि आता आम्ही होळी शोधूसाठी लाव वरती आडीत म्हणजे सड्यावर. खाली एक होळी बघलेली आ, ह्याची मध्ये ही ही एक भारी आहे.
ठीक आहे.
तरी बघा, ही स्ट्रेट आहे एकदम.
कमेंट करून सांगा कशी.
तिकडे काय म्हणतात, होळीच म्हणतात ना. तर मित्रांनो, वाडीतील मंडळी होळी तोडूसाठी चाललेली आहे. बाकीची मंडळी मागणं येता.
चला.
तर हिला आता आम्ही होळी तोडूसाठी. माहितीच ना रे ती मागाशी बघितलं अनिकेता. अरे अनिकेता, ये वाली आहे ना हो. हे बघा, हे बघा, वाडीत मंडळी बघू शकतास तुम्ही. 2 3 4 5 6 7 8 आणि बाकीचे येतात मागणा. तर अन्यदादान होळी तोडूचं काम मनावर घेतला ना, तोडूक सुरुवात केला ना. आणि राखूच जा तुमचो आजच इलो मुंबईवर ना, तो डायरेक्ट होळी तोडूसाठी इलो.
मार मार चल.
हे बाबा थांब.
एक लांबी काठी तो. थांब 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 थांब. सगळं ना थंय घातला पाडून.
आलास.
आंघोळ गेले.
बस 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 बस.
खालना मार, खालना मार, खालना मार.
उलटी आणि काय?
हा.
इकडे घेऊ खाली जाऊन दे.
ए थांब, पाडू नको.
थांब. ए मग तिकडे इकडे ओढूया, इकडे ओढूया. खालना मार. तुटला आहे?
तुटला.
नाही तुटला. खालना मार. थांब थांब अंगे थांब. खालना मार, खालना मार. ए, त्यातून मार.
इकडे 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 इकडे. इला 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 इला.
हा, बस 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 बस.
मार, खालना मार बाबा.
थांब नको, थांब, इकडे जाऊया. हा, जाऊ इथे.
नाव कुठं?
पडू, पडू. आंघोळ करू नाही मी.
अगोदर उलट चांगला.
नाही, मीच सांगितले, मग काय करणार?
ये.
सगळ्यांचं कळ मारून टाकतोय.
हातला उलाट
दडी करून.
फिरणार नाही खाली पडली तर.
वडा वडा पाटी, ए पाटी वड.
भाई
अरे, असे तर आले.
इथे इकडे घेऊन ये.
हा, ये बाय, ये बाय, ये बाय, ये बाय, ये बाय. उठा, उठा.
व्हिडिओ घेतली.
बाबाने उडी घेतली.
सुका मारून टाक, सुका पैशात.
अच्छा. जाऊ दे, जाऊ दे. थांबा, थांबा, थांब, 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 थांब. खाली येतो. थांब, थांब, ए, थांब, थांब.
घ्यावा, ए घ्यावा, चला.
थांबा थांबा थांब.
अरे मेलाव घ्यावा.
होळीचे पाठवतो तू.
मेलाव.
थांब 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 थांब. हा, चला चला.
जा, मध्ये जा.
थांबा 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 थांबा, एक पाठी थांबा थांबा.
थांबा, काढतो काढतो.
चौकात चौकात चला.
अनिकेत दा आरामात.
झलपटतात.
गेलं. आता काय खाली उतरूया.
हा,
हा,
तुझ्या हातात आहे. तुझ्या हातात तुला?
या खाली.
व्यवस्थित.
नवीन सभासद ए अनिल, तू तोंड येऊ बाबा.
तर मित्रांनो बघू शकतास तुम्ही वाडीतील सर्व मंडळी या आणि काय काय चाकरमणी असत मुंबईवर नेलेले 8 दिवसाची सुट्टी घेऊन. तर सर्व मंडळी होळी घेऊन सड्यावर नेलेली आणि मागणा पण आमची वाडीतील मंडळी या. या सारखा पण असत वाडीतील माणसं. आणि
मी उठून सावरलं.
तर मित्रांनो आपल्या वाडीतील सर्व मंडळी ताये घेऊन येता. तर या सारखं पण बघू शकतास. तर आता आले होते आम्ही चव्हाट्यावरती गाव उभी करू. तर गावातील सर्व मंडळी या.
तर मित्रांनो, आता वाजले 9:30 आणि आता आम्ही जेवला आणि आता चाललो मायात. आता आपण इलाव आपल्या मळ्यात होळीजवळ आणि सर्व मंडळी आपापल्या तऱ्हेने काम करता आणि केदा टाळे तोडता. आणि यासारखा होळी शेडूचं काम दीपक काकांनी मनावरती घेतलेला. आणि हे मुंबईवाले असतात आमचे, हे आमचे आजोबा कृष्ण आजोबा. आणि यासारखं दीपक काकांनी होळी शेडूचं काम घेतलेला. यासारखा आमचे मुंबईवाले ट्रॅक्टरमानी काय काय इल्ले असत. आणि आपलो अनुदादा यासारखा पहिले जो होळीचो जुनो खूट होतो तो काढता.
5 मिनिट येणार आहे.
आणि यासारखा राजन काका असत, यासारखा अनिल काका त्यांच्या मदतीक हत.
फिरून पण घे पाठवून.
आणि हे पण मुंबईवाले सगळे आहेत.
राहू दे.
होळीक टाळे बांधूचं काम अनिकेत आणि अनिल काकांनी केलेला, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे संपूर्ण होळीक टाळे बांधून झालेले असत आणि आता होळी उभी करूच्या आणि होळी उभी करूक सुरुवात केलेली आहे. सर्व मंडळी आपापल्या ताकदीनुसार मदत करता.
हा अशी पाठी वडा. बस बस. हा चला. एक दादा पाठी तिकडे राव. हा चल. नाही का ताट लाव.
गुरलूस पण एवढ्यात घेऊन जात नाही अंगावर. घाम सुद्धा ट्रॅक्टर.
हे त्या मरू जा
हे गुरु फिर
ह्या धरू नको.
वळी गोल गोल फिरवशी.
लांब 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 काय पळतोय?
काय आहे त्याची आता एवढ्या उडी मारत असते.
थांब राहू थांब.
होळी होळी हो.
भाई जा.
असती काय हलवू नको.
भाई हळू नको अजिबात. अरे काय भाई खाल्ला हळू आरामात चल. अरे वाट करून ठेवला ना दादा.
होय.
ही आता तुझी बाई
किती झाले हो?
हा?
तीन झाले.
चार. अजून एक. हा आता पाच पाच.
लाव.
होळी हो, होळी हो.
एक म्हणून दोन, तीन. ए थांब, दोनच अजून.
अशी करा वाडी.
चार. आता पाच संपला.
होळी हो, होळी हो.
मी टाळी गरज नव्हती मला, हाणलो होते मी पेटवायचं ते.
आता गुरु तू हा.
होळी हो.
तुझा तुझा.
होळी हो, होळी हो.
ही होलिका नावाची प्रल्हादाला होलिकामध्ये म्हणजे holi अशी रचली लाकडाची, त्याच्यामध्ये तिला बसवलं.
एका जाऊ कोण रे? पाच पूर्ण होते ना?
तिला ते अग्नीतून कसं बाहेर यायचं ते माहिती होतं आणि त्याला मारायचा होता ना, म्हणून त्या प्रल्हादाला मांडीवर घेऊन ती बसली त्या ह्याच्यावर रचलेल्या लाकडांवर आणि आग लावा म्हणून सांगितलं मी.
तुझी
पण होळीचा नियम काय आहे म्हणजे चांगलं ते राहणार आणि वाईट ते जळणार, समजलं ना. आणि त्यावेळी तो नारायण नारायण फक्त नामस्मरण करत होता ना, म्हणून ती घेऊन बसली तिथे ते नारायण नारायण करत होता.
झाले ना.
आणि ही त्यावेळेला तिच्याकडे जो मंत्र होता की नाही त्यावेळी विसरली आणि ती जळून तिथं जळायला लागली ते. त्याच्यामुळे पण तो दादा मला वाचव, दादा मला वाचव म्हणून.
हातावरती बोलतो का?
तेव्हा रावण इकडनं गोल गोल फिरता, गोल गोल फिरता, अरे अरे वाचवा रे वाचवा, होळी होळी हो <laughs> असा म्हणून यो होळी होळी हो.
तुझ्या मोबाईलमधून काय काढून पाठव फोटो चंद्राचो. चंद्राचो फोटो काढून आपण स्वतः पाठवला. हा एक नंबर रे.
कोण तो?
आता माका सांगता तुझ्या मोबाईलमध्ये दाखव.
म्हणजे ते काय हा बघूचा काय क्लिअरिटी.
क्लिअरिटी बघूच्या त्याची माझी.
गणपती.
तर पूजा करूक सुरुवात केलेली आहे. राजन काका पूजा करतात.
तुझा अजून अजून खुल्लो असतो पण तो आम्ही त्या
अगोदरच.
अगोदर त्या का सांगून ठेवला होता म्हणा, तर अजून तो खुल्लो असतो.
होय होय.
त्याला सांगितलं
आबास तो दिसता आबास.
होय, जरा उडो होतो. हा मग काय आबा दिसलो असतो.
होय माझ्या, होय माझ्या, होय माझ्या, होय माझ्या, होय माझ्या. पोर याला नारळ ठेवून मान्य.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.